नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर ही मराठी कलाविश्वातील प्रेक्षकांची एक आवडती जोडी. तर त्यांचा लेक सोहम बांदेकर सुद्धा एक उत्तम अभिनेता आणि निर्माता आहे. तर लवकरच सोहम अभिनेत्री पूजा बिरारीसोबत लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती समोर आली आहे. मागील काही महिने एकमेकांना डेट केल्यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. नुकतंच त्यांचा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम सुद्धा पार पडला असून येत्या डिसेंबर महिन्यात ते दोघे लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पूजाच्या कामाबद्दल सांगायचं झाल्यास साजना स्वाभिमान यासारख्या मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत पूजाने प्रेक्षकांचं मन जिंकलं. तर सध्या ती स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरी ही भूमिका साकारत आहे. तर सोहम स्टार प्रवाहावरील लक्ष या मालिकेतून घराघरात पोहोचला. सध्या तो स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा निर्माता म्हणून काम पाहतोय. तेव्हा सोहम आणि पूजाच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे कमेंट करून नक्की सांगा.